News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
भाजपाचे सरचिटणीस अरुण मुंडे आणि त्यांचे बंधू कॉन्ट्रॅक्टर उदय मुंडे यांना औरंगाबाद उच्च न्यायालयाचा दणका. दोघांविरुद्ध फौजदारी दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. दोघांविरुद्ध फौजदारी तक्रार दाखल करण्याचे न्यायालयाचे आदेश. याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांच्या पाठपुराव्याला यश. शेवगाव येथील भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे आणि त्यांचे बंधू कॉन्ट्रॅक्टर असलेले उदय मुंडे या दोघांविरोधात औरंगाबाद खंडपीठाने फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत चंद्रकांत चिडे यांनी औरंगाबाद खंडपीठात याचिका दाखल केली होती. यावर न्यायालयाने निकाल दिला असून या दोघांविरुद्धही फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबत हकीकत अशी की सप्टेंबर 2023मध्ये गट क्रमांक 28 मौजे चेडे चांदगावमधून अवैधरित्या मुरुम चोरी केल्याबाबतची तक्रार चंद्रकांत सखाराम चेडे आणि नंदू उत्तमराव मुंडे यांनी शेवगावचे तहसीलदारांकडे दाखल केली होती. यानंतर कायदेशीररित्या सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपअभियंता आणि शेवगाव विभागाचे मंडळ अधिकारी यांनी पंचनामा करून अंदाजे 40.69 ब्रास मुरुमाचे अनधिकृत उत्खनन आणि चोरी केल्याचा अहवाल उपविभागीय अभियंता यांनी शेवगावच्या तहसीलदारांना पाठवला होता. या अहवालानंतर शेवगावच्या तहसीलदारांनी या प्रकरणातील तक्रारदार चंद्रकांत चिडे यांना फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंदविण्यात यावा अशा आशयाचे पत्र चिडे यांना दिले होते. या अहवालानंतर शेवगावच्या तहसीलदारांनी या प्रकरणातील तक्रारदार चंद्रकांत चेडे यांना फौजदारी स्वरूपाचा गुन्हा नोंदविण्यात यावा अशा आशयाचे पत्र चेडे यांना दिले होते. चेडे याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार नोंदविण्यासाठी गेल्यानंतर अरुण मुंडे आणि त्यांचे बंधू यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल करण्यास पोलिसांनी असमर्थता दर्शवली होती. तर राजकीय दबाव असल्यामुळे दोघांवरही गुन्हे दाखल झाले नव्हते. त्यामुळे चंद्रकांत चेडे यांनी औरंगाबाद खंडपीठाचे दार ठोठावले आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये फौजदारी याचिका दाखल केली होती. या याचिकेवर 14 ऑगस्ट रोजी सुनावणी घेण्यात आली होती. यावेळी खंडपीठाने याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना मॅजिस्ट्रेट कोर्टात खाजगी गुन्हा दाखल करण्याची परवानगी दिली. तसेच शेवगाव तहसीलदार यांनी सदर प्रकरणामध्ये आरोपींविरुद्ध सबळ पुरावे असताना देखील स्वतः गुन्हा का नोंदवला नाही म्हणून कठोर शब्दात निकालामध्ये ताशेरे ओढले आहेत. या निकालामुळे याचिकाकर्ते चंद्रकांत चेडे यांना दिलासा मिळाला असून आरोपी उदय मुंडे आणि भाजपाचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांच्या अडचणीत मात्र वाढ होणार आहे. ब्युरो रिपोर्ट, news 24 घडामोडी, शेवगाव.
अद्याप कारवाई झाली नाही.
गट नंबर 28 मधला मुरुम चोरी नेला. अडवण्यात आलं तर दमदाटी केली, तर जीवे मारण्यात धमकी दिली. नाव अरुण भाऊसाहेब मुंडे, उदय भाऊसाहेब मुंडे यांनी माझा मुरुम चोरी नेलेला आहे. जीवे मारण्याची मला धमकी देतात ते. अडवण्याचा प्रयत्न केला तर पालकमंत्री माझे इथं, गृहमंत्री माझे आहेत, मी भाजपचा सरचिटणीस आहे महाराष्ट्र राज्याचा, अशी धमकी देतात ते. माझं काही वाकडं करीत नाही असं म्हणजे ते करतात ते.
Bureau report, news 24 ghadamodi, Shevgaon.